आता आम्ही मासे समुद्रातना ताजे फडफडीत आणलाव. आता कापून झाले, योगल्याच्या बाबांनी कापले नियत, तेका मीठ लावले निया. आता तेका निकारार देवताला. ह्यो आता भाजलो ना काय बघा.
कसं लागता तो?
हा.
केळ्यासारखं सांग.
मालवणी बांगडो हा.
हो, केळ्यासारखं लागता सांग ना.
सांग सांग, काय बघतो सांग. मग आपण एडिट करूया का सांग.
आता भांगडे भाजून झालेले आहेत, खावसाठी आता तयार झालेले आहेत. एकदम चुलीतसून ताज काढलेले आहेत एकदम मस्तपैकी. आता फक्त तोंडाक पाणी सुटला. आता ह्यो पुन्हा एक नवीन टाकले नाही त्याच्यावरती. आता खाताना एकदम केळ्यासारखे लागतले. आता पुढचं तुमका आम्ही आता खाताना दाखवता. तर दोनच बांगडे रवले आहेत भाजूचे, दोन आकडी चुलीत घातल्यानी आहेत. आता फुकतच जरा आगीक हवा देतात. साठी रेडी झालेले असत. आणि आता एक केळ्यासारखे.
एक नंबर, एक नंबर. याला मसाल्याशिवाय जी चव आहे, नुसतं मीठ लावून चुलीत भाजून खाण्याची जागा वेगळीच आहे.
वाव.
नक्की बघा.
बघा बघा जरा कसा दिसतो ते, एकदम फ्रेश वगैरे, व्हाईट व्हाईट एकदम.
तुम्ही जर मालवण देवगड साईडला आलात, तुम्हाला बांगडा फेमस आहे इकडचा. बांगडाच खायचा भाजून, त्याची खाण्याची
चव, टेस्ट,
पद्धत आणि जी चव आहे ती वेगळीच आहे.
मागे बघ.
किती खा कमीच पडणार तुम्हाला. बघा, असा बांगडा सोललेला आहे. अजून खायचा बाकी आहे थोडासा.
लोक पण खाऊ शकता.
हे बघा, इथे गाबोळी थोडीशी होती याच्यामध्ये, अंडी होती. एवढा मोठ्या साईजचा तो बांगडा होता. हे बघा, गाबोळी आहे.
कसा सोलता बांगडो गावाक येऊन.
पासून सोला.
हा. कसं आहे, कसं आहे?
घे, बरोबर झालं.
भारी आहे.
घे. हे तू घे.
आता मी जरा बघतोय कशी टेस्ट लागता ती, थोडंसं घेऊन.
एक नंबर बांगडं झालेलो हा.
ये एक, ह्यो दुसरो, दाखवतो पहिलो, तिसरो, तीन बांगडे आम्ही सोललो आता.
कसे होते बांगडे?
अरे, ही टेस्ट जी आहे तुम्हाला कुठेच भेटणार नाही जगामध्ये, कुठे पण जा, ही टेस्ट तुम्हाला फक्त कोकणात आणि कोकणातच.
आणि स्वर्गात, कोकण म्हणजे स्वर्ग, हे स्वर्गातच भेटणार, त्याच्यासाठी तुमका स्वर्गात जावचा लागत.
हो, पण सगळ्यांना नशिबात स्वर्ग नसता.
हो.
कोकणात येऊचा लागत.
आमचा जन्मच झालो हा स्वर्गात. आता आम्ही मरल्या जातो नरकात. आम्ही स्वर्ग बघला. बुवा, काय कसा?
भारी.
काय म्हणा तुमचा?
हो, ह्या आणि एक.
मी काळी धान्य असते बाजू, पण कापले. मस्त झालं रे, एकदम भारीच काम.
मीठ बरोबर लागलं ना?
बरोबर आहे.
लय लागणार नाही, खार लागणार नाही. वरणी चालता, खार नाही चालत.
बघा कशी गरम गरम एकदम काढलेलं चुलीतून, वाफ बघा कशी येतात एकदम.
10-20 खपल्या.
या 5 स्टार मध्ये गेलास, 7 स्टार मध्ये गेलास तरी असला तुमका खाऊक नाही भेटाचा.
या पडियेतच भेटता तुमका खाऊक.
होय, पाटल्या दराक ता सुद्धा. ह्या काय या प्रेम नुसता.
होय तो.
हे माझे प्लेअर असत हा, हे काय बोलायचं नाही.
हो बघा.
ह्यो पाचवो बांगडो इलो.
ह्यो पाचवो बांगडो.
हे घरात घेऊन जा.
या घरात घे हो.
नाही, या तू राहून.
माहिती नाही, हे घेऊन जा.
हे पाच बांगड्यांचो फडशा पाडून टाकल्यानी या एकदम.
10-15 मिनिटात आम्ही पाच बांगडे खालो. हे चवच वेगळी आहे, किती खावा, काय बाधिकार नाही.
खवळी पण
तुमका या काय व्हाया तर तो कोकणात होता.
खवळी पण झाली. नाही, हो, सौंदाळे.
खाऊन टाका.
कळला? सौंदाळे पण भारीच लागतात.